मित्रांनो, मी दाखवतो वडा, वड्यात पाणी, वड्याचं पाणी बघा कशा प्रकारे इकडून येत आहे. इकडून येऊन जवळपास हे बघा अशा प्रकारे ग- हा गणेशपूरचा ओढा आहे बघा मित्रांनो. आणि पाणी वाहत वाहत पाणी आहे, बघून घ्या किती मोठा ओढा आहे गणेशपूरचा. हा बघा हा पूल आहे, इकडून पाणी रे आणि अशा प्रकारे बघा इथे वड्यामध्ये गवत पण उगलं आहे का, गजरा गवत. मित्रांनो ह्या पाण्याची धार बघा कशा प्रकारे दिसते आणि किती मोठे आहे, बघून घ्या. अशा प्रकारे मित्रांनो व्हिडिओमध्ये नवीन असाल आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.